NavneetRana यांना भाजपाची उमेदवारी अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाली आहे. NavneetRana यांना आता ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. बुधवारी NavneetRana यांना भाजपातर्फे अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यानंतर काही तासातच NavneetRana यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात जाहीर पक्ष प्रवेश केला.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारत माता की। फिर से एक बार, फिर से एक बार, अब की बार, अब की बार।
जशी तिकीट घोषणा झाली, मी सगळ्यांना हात जोडून विनंती केली की अमरावतीच्या विकासासाठी सगळे घटक पक्ष, सगळे सिनियर, कारण मी सगळ्यात ज्युनियर आहे त्या क्षेत्रामध्ये काम करणारे, आणि सगळ्यांना मी नम्रपणे विनंती केली की अमरावतीच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी, मोदीजींना मजबूती देण्यासाठी सगळे घटक पक्षांनी एक विचाराने एक मंचावर येऊन या मैदानात उतरून 400 पारचा नारा आणि स्वप्न या देशाचा आणि मोदीजींचा आपण सगळे मिळून आपण सहकार सगळ्यांनी सोबत राहून कंप्लीट केलं पाहिजे. मी स्वतः विनंती केली.